तीन दिवसाची करा ही स्वामी सेवा. स्वामी महाराज एकतरी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. मित्रांनो, तुम्हाला ही सेवा गुरुवारच्या दिवशी सुरू करायची आहे. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार फक्त तीन दिवस ही सेवा करायची आहे. दर आठवड्याला करा, महिन्यातून एकदा करा किंवा फक्त एकच वेळेस करा, पण गुरुवारच्या दिवशी करा. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. गुरुवारच्या दिवशी सेवा करत असाल तर पहिले तुमची इच्छा बोला आणि मग सेवा करा आणि शनिवारी सेवा संपेल त्या दिवशी गोडधोड नैवेद्य स्वामींना दाखवा. आता ही सेवा कशी करायची, तर पहिल्या दिवशी तुम्ही ही सेवा करत असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे एक ते सात अध्याय वाचायचे आहे, एकूण पहिले सात अध्याय. त्यानंतर shree swami samarth या नामाचा जप तीन माळ आणि तारक मंत्र एक वेळेस. दुसऱ्या दिवशी आठ ते चौदा अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे, त्यानंतर तीन माळ श्री स्वामी समर्थांचा जप आणि एक वेळेस तारक मंत्र. तिसऱ्या दिवशी पंधरा ते एकवीस अध्याय तीन वेळेस तीन माळ श्री स्वामी समर्थांचा जप आणि एक वेळेस तारक मंत्र. असं तीन दिवसाची ही सेवा तुम्ही नक्की करा.